मी आदरणीय काळेसाहेब यांना विनंती करतो की यशस्वी उद्योजक म्हणून अल्पावधीतच सामान्य ठेकेदार ते असामान्य कर्तृत्वपर्यंत एक युवा व्यक्तिमत्व म्हणून मुदस्सर नजर शिरगावकर यांच्याकडे पाहिलं जातं. काही कामानिमित्त ते बाहेर आहेत, पण त्यांच्या कार्याला आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या वतीनं मानाचा मुजरा. या कामा या सगळ्या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध चित्रकार नामानंद मोडक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. प्रसिद्ध कवी प्राध्यापक सिद्धार्थ तांबे.
नहीं हूँ मैं शहंशाह, न पीछे है लश्कर तहरीर, एडिया घिसती गई रास्ता बनता गया. कोणतेही आर्थिक पाठबळ नाही, व्यावसायिक कौटुंबिक पार्श्वभूमी नाही की कोणताही गॉडफादर नाही, तरीही अत्यंत खडतर मेहनत घेत जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाने आपल्या व्यवसायाची यशस्वी नाममुद्रा उमटवलेले नाव म्हणजे मुदस्सर नझर तय्यब शिरगावकर होय. मुदस्सर नझर यांनी दोन हजार तीन साली मालवण पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियर हे शिक्षण पूर्ण केल्यानंतर ग्रामपंचायतची अंदाजपत्रके बनवण्याचे काम केले. काही महिने सुपरवायझरपदी नोकरीसुद्धा केली. दोन हजार सहा साली कसवण रस्ता डांबरीकरणाचे पहिले शासकीय काम अडुसष्ट हजार निधीचे त्यांनी केले. नंतर कसवणमध्ये अर्धवट असलेल्या साकवाचे काम मोठ्या धाडसाने त्यांनी पूर्ण करून दिले. सुरुवातीला स्ट्रगलर म्हणून धडपडत असताना सिव्हिल इंजिनिअरिंगमधील बॅचमेट दीपक दळवी यांच्यासोबत एम्पायर नावाची फर्म स्थापन करून ठेकेदारीला त्यांनी सुरुवात केली. अत्यंत संघर्षाच्या काळात स्वतःचे वाहन असावे म्हणून त्यावेळी अठरा हजार रुपये डाऊन पेमेंट भरून त्यांनी पॅशन मोटरसायकल खरेदी केली. पॅशन दुचाकी ते आत्ताची आलिशान फॉर्च्युनर कार हा मुदस्सर नजर यांचा यशस्वी उद्योजकतेचा प्रवास सर्वांनाच अत्यंत प्रेरणादायी आहे. अडुसष्ट हजार शासकीय निधीचे काम ते पन्नास कोटींचा आताचा टर्नओव्हर ही अचिव्हमेंट मोठ्या कष्टाने आणि अत्यंत समर्पित वृत्तीने झोकून देऊन केलेल्या मेहनतीचे फळ आहे. शासकीय ठेकेदारी जगतात आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात नियोजित वेळेत दर्जेदार काम म्हणजे मुदस्सर नजर हे जणू समीकरण झाले आहे. दोन हजार बावीस साली भर पावसाळ्यात मल्हार नदीवर पूल कोसळले आणि कनेडी ते नरडवे दशक्रोशी परिसराचा संपर्क तुटला. त्यावेळी शासकीय निधी उपलब्ध नसतानाही जनतेची गैरसोय टाळण्यासाठी मुदस्सर नजर यांनी कोट्यावधी रुपये खर्चून मल्हार नदीवरील पूल बांधून पूर्ण केले. या कामातून मुदस्सर नजर यांनी पी डब्ल्यू डी खात्याचा विश्वास संपादन केला. मुदस्सर नजर यांनी केलेले अनेक रस्त्यांचे अत्यंत दर्जेदार बांधकाम, राज्याचे मंत्री नामदार छगन भुजबळ यांच्या हस्ते उद्घाटन झालेली ग्राहक तक्रार निवारण केंद्राची सुसज्ज इमारत, कुडाळमधील न्यायालयाची इमारत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पण झालेले सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अत्यंत अत्याधुनिक आणि तारांकित सुविधा असलेले पी डब्ल्यू डीचे कणकवली येथील कनकसिंधू विश्रांतीगृह आदी इमारतींचे सुबक बांधकाम ही पी डब्ल्यू डी खात्याची शान वाढविणारी आहेत. कणकवली पी डब्ल्यू डी डिव्हिजनच्या सुसज्ज दुमजली इमारतीचे बांधकाम सुद्धा मुदस्सर नजरच करत आहेत. यशस्वी बांधकाम व्यावसायिक, यशस्वी ठेकेदार म्हणून नावलौकिक मिळवतानाच मनोरंजन क्षेत्रातही त्यांनी आपले पाऊल टाकले आहे. टॅलेंट बॉक्स कंपनी स्थापन करून राज्य शासनाचे मोठमोठे इव्हेंट यशस्वी करण्यासाठी ते सज्ज झाले आहेत. गव्हर्नमेंटच्या पॅनलवर टॅलेंट बॉक्सचे रजिस्ट्रेशन करत गुजराती व्यापाऱ्यांची मोनोपॉली असलेल्या क्षेत्रात टॅलेंट बॉक्सच्या माध्यमातून मुदस्सर नजर यांच्या रूपात मराठी माणसांनी आपले पाय रोवले आहेत, हे विशेष होय. आज एम्पायर रिअल इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना करतानाच सामाजिक भान सुद्धा त्यांनी जोपासले आहे. शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रमांना सढळ हस्ते ते आर्थिक सहाय्य करतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह मुंबईतील मदरशांमध्ये विद्यार्थ्यांना वर्षभर लागणारे शैक्षणिक जीवनावश्यक साहित्य, कपडे आदी वस्तू दिलदार वृत्तीने ते दान करतात. आजवरच्या अठरा वर्षांच्या व्यावसायिक कारकिर्दीत त्यांना कुटुंबाची भक्कम अशी साथ लाभली आहे. सेवानिवृत्त शिक्षक असलेल्या आईवडिलांचे आशीर्वाद पाठीशी आहेतच, सोबतच पत्नी तन्वीर यांची त्यांना मोलाची साथ आहे. येत्या वर्षभरात पन्नास कोटींचा असलेला आपला टर्नओव्हर शंभर कोटींवर नेण्याचा त्यांचा मानस आहे. शून्यातून विश्व निर्माण करत स्वतःसोबत आपल्या सहकाऱ्यांना आर्थिक सबळ करणाऱ्या, सामाजिक बांधिलकी जोपासत सढळ हस्ते समाजातील होतकरू गरजूंना मदत कार्य करणाऱ्या मुदस्सर नजर यांना पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतानाच त्यांना यशस्वी उद्योजक या पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.